या चिमण्यांसाठी जोरदार टाळ्या वाजा, जोरदार टाळ्या. म्हणून अरे VIP खाना, VIP राहणं, VIP मान सन्मान, VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेबान.
बाबा साहेबान दिले रे बाबा साहेबान,
VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान, VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान.
बाबा साहेबान दिले रे बाबा साहेबान, बाबा साहेबान दिले रे बाबा साहेबान,
चला नाचो नाचो. ओ हो, प्रकाश काळे आमच्या टीमसाठी 100 रुपयाचं बक्षीस टीमसाठी. ही बारकरी आले चॉकलेट हातात घेऊन, कसा हिसाळा आहे, हिसाळा आहे. अगं बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान.
बाबा साहेबान दिले रे बाबा साहेबान, बाबा साहेबान दिले रे बाबा साहेबान.
हो द्या धिंगाणा. समाधान भाऊ ताटे, समाधान भाऊ ताटे यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे. मित्र परिवार, समाधान ताटे मित्र परिवार यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे. भीमामुळे बदलली रे जिंदगी खास, आधी स्तरीचे कापड त्याला अत्तराचा वास. बघा, भीमामुळे बदलली र जिंदगी ही खास, आज इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास. ओ हो, ज्योतिताई ससाने बाबासाहेबांच्या गाण्यामुळे 500 रुपयाचं बक्षीस दिलंय. मनापासून आभार, धन्यवाद. जय भीम. भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास. मग भारीतला सुट्टा ना भारीतला बुट्टा, अंगावर सोनं नान, भारीतला सुटा भारीतला बुट अंगावरी सोनं नान. भारीतला सुटा भारीतला बुट अंगावरी सोनं नान. कुणामुळं कुणामुळं? बाबासाहेबानं दिलं हे बाबासाहेबानं, बाबासाहेबानं दिलं हे बाबासाहेबानं.
बाबासाहेबान दिले रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले रे बाबासाहेबान.
क्या बात है! जीर्ण चाली रीतीची चालही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमानं घडवली. जीर्ण चाली रीतीची चालही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमानं घडवली. भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान, भल्या भल्याला निवडून करून या मतदान, दान दान. भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. कोण? मला काहीच आहे ना माहितच. संतोष डोळस, सुटसुटीत नाव सांगायचं. संतोष डोळस ट्रॅव्हल्स चे मालक यांच्या वतीने 100 रुपयाचे बक्षीस आहे. मनापासून आभार, धन्यवाद. महिला मंडळ, तुमच्या एका मतदानामुळे पंतप्रधान सुद्धा व्हायचा थांबू शकतो, मुख्यमंत्री व्हायचा थांबू शकतो, आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच व्हायचा थांबू शकतो एका मतदानामुळे. हा अधिकार कोणी दिला तुम्हाला? हा अधिकार कोणी दिला? बाबासाहेबांनी दिला. म्हणून भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. हे बी कोणी दिलंय? प्रेम भाऊ. बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिले रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले रे बाबासाहेबान.
चलो. अरे आठवा जरा का तुझं कुणी येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी आता विशालच्या आठवा जरा जवळ कुणी येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी आता साजन विशालच्या भोवती. लाखा लाखानं घेऊन गाते बेंद्रेचं पोरग गात, लाखा लाखानं काय करावं दादा, लाखा लाखानं घेऊन गाते बेंद्रेचं पोरग गाणं. आव लाखा लाखानं घेऊन गाते ते बेंद्रेचं पोरग गाणं, पण कोणामुळे गाते ती बी बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं. बया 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 VIP राहणं, आहा VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान, VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. कोणामुळे आहे? बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे, बाबासाहेबान.